विठोबा पवार घरातूनच सापडला, अपहरणाचा आरोप फेल, दगड फेकणाऱ्यांना जेल. कळवण शनिवारी मोठा गदारोळ झाल्यानंतर कळवण शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शेतमजूर विठोबा पवार यांचे अपहरण करून खून करण्यात आल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. यावरून संतप्त नागरिकांनी कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक केली. त्यावेळी तणाव वाढला, परिस्थिती चिघळली. परंतु या प्रकरणाला वेगळेच वळण लागले, कारण अपहरणाचा आरोप आरोप ठरला फेल. पोलिसांनी तपास सुरू केला आणि धक्कादायक उलगडा केला. विठोबा पवार कोणाच्या तावडीत नव्हता, तो सापडला त्याच्याच घरात. होय, ज्याच्या अपहरणामुळे शहरात तणाव पसरला तोच विठोबा पवार पोलिसांना आपल्या घरात आढळून आला. आता प्रश्न असा उभा राहतो की हा गैरसमज होता का, की यामागे कोणीतरी कट रचला होता? कळवण पोलीस अधिकाऱ्यांनी याविषयी माहिती दिली आहे. पुढील चौकशी सुरू असून सत्य लवकरच बाहेर येईल. परिवर्तन twenty four news bureau.
अ, परवा जो अ, विठोबा पवार हा तीन तारखेला मिसिंग झाला होता, त्या संदर्भात मिसिंग दाखल होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ ॲट्रॉसिटीचा आपण गुन्हा दाखल केला होता पोलीस स्टेशनला. सदर इस्माबाबत अ, आम्ही चार ते पाच टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी. भरपूर ठिकाणी त्याचा शोध घेतला, parallelly C C T V वगैरे चेक केले. सी सी टी व्हीवरून असं निष्पन्न अ, झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही आहे कळवण खुर्दच्या, म्हणजे तो बाहेर कुठं जाताना अ, दिसला नाही आम्हाला. त्यावरून आम्ही अ, कळवण खुर्दमध्येच अ, जास्तीत जास्त लक्ष देऊन अ, जी शेती आहे मक्याची, इतर ठिकाणी लक्ष देणं वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो अ, त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची अ, तब्येत अ, ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यामागे अ, कोण मास्टरमाइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत त्याच्यामध्ये.
सर, काल जी दगडफेकीची घटना झाली त्या संदर्भात आपण गुन्हा दाखल केला आहे का आणि त्यावर काही कारवाई होणार आहे?
कालची जी दगडफेक झाली अ, त्यामध्ये जे काही समाजकंटक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि अ, येत्या नजीकच्या काळात त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.